या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण हवामानासंदर्भात संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या गावाचे व शहराचे नाव कमेंट करून कळवा, म्हणजे त्या ठिकाणचा अंदाजही देण्यात येईल. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर तुमची कमेंट आमच्यापर्यंत पोहोचत नाही, म्हणून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला एक लाईक देखील नक्कीच करा. मित्रांनो, आज सकाळपासूनच अनेक ठिकाणी ढगाळ वातावरणासह मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे दुपारनंतर आणि उद्या देखील अनेक ठिकाणी आपल्याला या पावसाची हजेरी लागताना पाहायला मिळणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात पावसाचे आणि गारपिटीचे जिल्हे. मराठवाड्याचा विचार करायचा झाला तर लातूर, बीड, धाराशिव, परभणी, नांदेड, हिंगोली, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या सर्वच जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर विजांच्या कडकडाटासह पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे पुढील 4 ते 5 दिवस अनेक ठिकाणी भाग बदलत हा पाऊस पडू शकतो असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्याचप्रमाणे अहिल्यानगर, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, कराड या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दुपारनंतर, रात्री, मध्यरात्री तसेच पुढील 4 ते 5 दिवस भाग बदलत पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण कोकणपट्टी, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर, ठाणे, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, वडूज, विटा, मनमाड, नाशिक, पाचोरा, सिल्लोड, जळगाव, खामगाव या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी गारपिटीचा इशाराही देण्यात आला आहे. मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करून नक्कीच पोहोचवा, जेणेकरून माहिती अभावी किंवा अंदाजाअभावी आपल्या शेतकरी बांधवांचे नुकसान होणार नाही. त्याचप्रमाणे अहिल्यानगर, गोंदिया, नागपूर, यवतमाळ, पुसद, उमरखेड, हिंगोली या सर्वच ठिकाणी आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत पडताना पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली, यवतमाळ. मित्रांनो, या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण हवामानासंदर्भात संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या गावाचे व शहराचे नाव कमेंट करून कळवा, म्हणजे त्या ठिकाणचा अंदाजही देण्यात येईल. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर तुमची कमेंट आमच्यापर्यंत पोहोचत नाही, म्हणून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला एक लाईक देखील नक्कीच करा. मित्रांनो, आज सकाळपासूनच अनेक ठिकाणी ढगाळ वातावरणासह मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे दुपारनंतर आणि उद्या देखील अनेक ठिकाणी आपल्याला या पावसाची हजेरी लागताना पाहायला मिळणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात पावसाचे आणि गारपिटीचे जिल्हे. मराठवाड्याचा विचार करायचा झाला तर लातूर, बीड, धाराशिव, परभणी, नांदेड, हिंगोली, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या सर्वच जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर विजांच्या कडकडाटासह पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे पुढील 4 ते 5 दिवस अनेक ठिकाणी भाग बदलत हा पाऊस पडू शकतो असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्याचप्रमाणे अहिल्यानगर, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, कराड या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दुपारनंतर, रात्री, मध्यरात्री तसेच पुढील 4 ते 5 दिवस भाग बदलत पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण कोकणपट्टी, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर, ठाणे, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, वडूज, विटा, मनमाड, नाशिक, पाचोरा, सिल्लोड, जळगाव, खामगाव या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी गारपिटीचा इशाराही देण्यात आला आहे. मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करून नक्कीच पोहोचवा, जेणेकरून माहिती अभावी किंवा अंदाजाअभावी आपल्या शेतकरी बांधवांचे नुकसान होणार नाही. त्याचप्रमाणे अहिल्यानगर, गोंदिया, नागपूर, यवतमाळ, पुसद, उमरखेड, हिंगोली या सर्वच ठिकाणी आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत पडताना पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली, यवतमाळ यांचाही या मित्रांनो, या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण हवामानासंदर्भात संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या गावाचे व शहराचे नाव कमेंट करून कळवा, म्हणजे त्या ठिकाणचा अंदाजही देण्यात येईल. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर तुमची कमेंट आमच्यापर्यंत पोहोचत नाही, म्हणून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला एक लाईक देखील नक्कीच करा. मित्रांनो, आज सकाळपासूनच अनेक ठिकाणी ढगाळ वातावरणासह मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे दुपारनंतर आणि उद्या देखील अनेक ठिकाणी आपल्याला या पावसाची हजेरी लागताना पाहायला मिळणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात पावसाचे आणि गारपिटीचे जिल्हे. मराठवाड्याचा विचार करायचा झाला तर लातूर, बीड, धाराशिव, परभणी, नांदेड, हिंगोली, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या सर्वच जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर विजांच्या कडकडाटासह पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे पुढील 4 ते 5 दिवस अनेक ठिकाणी भाग बदलत हा पाऊस पडू शकतो असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्याचप्रमाणे अहिल्यानगर, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, कराड या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दुपारनंतर, रात्री, मध्यरात्री तसेच पुढील 4 ते 5 दिवस भाग बदलत पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण कोकणपट्टी, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर, ठाणे, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, वडूज, विटा, मनमाड, नाशिक, पाचोरा, सिल्लोड, जळगाव, खामगाव या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी गारपिटीचा इशाराही देण्यात आला आहे. मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करून नक्कीच पोहोचवा, जेणेकरून माहिती अभावी किंवा अंदाजाअभावी आपल्या शेतकरी बांधवांचे नुकसान होणार नाही. त्याचप्रमाणे अहिल्यानगर, गोंदिया, नागपूर, यवतमाळ, पुसद, उमरखेड, हिंगोली या सर्वच ठिकाणी आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत पडताना पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली, यवतमाळ यांचाही या मित्रांनो, या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण हवामानासंदर्भात संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या गावाचे व शहराचे नाव कमेंट करून कळवा, म्हणजे त्या ठिकाणचा अंदाजही देण्यात येईल. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर तुमची कमेंट आमच्यापर्यंत पोहोचत नाही, म्हणून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला एक लाईक देखील नक्कीच करा. मित्रांनो, आज सकाळपासूनच अनेक ठिकाणी ढगाळ वातावरणासह मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे दुपारनंतर आणि उद्या देखील अनेक ठिकाणी आपल्याला या पावसाची हजेरी लागताना पाहायला मिळणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात पावसाचे आणि गारपिटीचे जिल्हे. मराठवाड्याचा विचार करायचा झाला तर लातूर, बीड, धाराशिव, परभणी, नांदेड, हिंगोली, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या सर्वच जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर विजांच्या कडकडाटासह पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे पुढील 4 ते 5 दिवस अनेक ठिकाणी भाग बदलत हा पाऊस पडू शकतो असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्याचप्रमाणे अहिल्यानगर, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, कराड या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दुपारनंतर, रात्री, मध्यरात्री तसेच पुढील 4 ते 5 दिवस भाग बदलत पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण कोकणपट्टी, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर, ठाणे, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, वडूज, विटा, मनमाड, नाशिक, पाचोरा, सिल्लोड, जळगाव, खामगाव या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी गारपिटीचा इशाराही देण्यात आला आहे. मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करून नक्कीच पोहोचवा, जेणेकरून माहिती अभावी किंवा अंदाजाअभावी आपल्या शेतकरी बांधवांचे नुकसान होणार नाही. त्याचप्रमाणे अहिल्यानगर, गोंदिया, नागपूर, यवतमाळ, पुसद, उमरखेड, हिंगोली या सर्वच ठिकाणी आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत पडताना पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली, यवतमाळ यांचाही या मित्रांनो, या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण हवामानासंदर्भात संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या गावाचे व शहराचे नाव कमेंट करून कळवा, म्हणजे त्या ठिकाणचा अंदाजही देण्यात येईल. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर तुमची कमेंट आमच्यापर्यंत पोहोचत नाही, म्हणून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला एक लाईक देखील नक्कीच करा. मित्रांनो, आज सकाळपासूनच अनेक ठिकाणी ढगाळ वातावरणासह मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे दुपारनंतर आणि उद्या देखील अनेक ठिकाणी आपल्याला या पावसाची हजेरी लागताना पाहायला मिळणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात पावसाचे आणि गारपिटीचे जिल्हे. मराठवाड्याचा विचार करायचा झाला तर लातूर, बीड, धाराशिव, परभणी, नांदेड, हिंगोली, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या सर्वच जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर विजांच्या कडकडाटासह पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे पुढील 4 ते 5 दिवस अनेक ठिकाणी भाग बदलत हा पाऊस पडू शकतो असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्याचप्रमाणे अहिल्यानगर, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, कराड या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दुपारनंतर, रात्री, मध्यरात्री तसेच पुढील 4 ते 5 दिवस भाग बदलत पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण कोकणपट्टी, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर, ठाणे, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, वडूज, विटा, मनमाड, नाशिक, पाचोरा, सिल्लोड, जळगाव, खामगाव या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी गारपिटीचा इशाराही देण्यात आला आहे. मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करून नक्कीच पोहोचवा, जेणेकरून माहिती अभावी किंवा अंदाजाअभावी आपल्या शेतकरी बांधवांचे नुकसान होणार नाही. त्याचप्रमाणे अहिल्यानगर, गोंदिया, नागपूर, यवतमाळ, पुसद, उमरखेड, हिंगोली या सर्वच ठिकाणी आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत पडताना पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली, यवतमाळ यांचाही या. मित्रांनो, या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण हवामानासंदर्भात संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या गावाचे व शहराचे नाव कमेंट करून कळवा, म्हणजे त्या ठिकाणचा अंदाजही देण्यात येईल. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर तुमची कमेंट आमच्यापर्यंत पोहोचत नाही, म्हणून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला एक लाईक देखील नक्कीच करा. मित्रांनो, आज सकाळपासूनच अनेक ठिकाणी ढगाळ वातावरणासह मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे दुपारनंतर आणि उद्या देखील अनेक ठिकाणी आपल्याला या पावसाची हजेरी लागताना पाहायला मिळणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात पावसाचे आणि गारपिटीचे जिल्हे. मराठवाड्याचा विचार करायचा झाला तर लातूर, बीड, धाराशिव, परभणी, नांदेड, हिंगोली, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या सर्वच जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर विजांच्या कडकडाटासह पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे पुढील 4 ते 5 दिवस अनेक ठिकाणी भाग बदलत हा पाऊस पडू शकतो असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्याचप्रमाणे अहिल्यानगर, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, कराड या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दुपारनंतर रात्री, मध्यरात्री तसेच पुढील 4 ते 5 दिवस भाग बदलत पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण कोकणपट्टी, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर, ठाणे, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, वडूज, विटा, मनमाड, नाशिक, पाचोरा, सिल्लोड, जळगाव, खामगाव या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी गारपिटीचा इशाराही देण्यात आला आहे. मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करून नक्कीच पोहोचवा, जेणेकरून माहिती अभावी किंवा अंदाजाअभावी आपल्या शेतकरी बांधवांचे नुकसान होणार नाही. त्याचप्रमाणे अहिल्यानगर, गोंदिया, नागपूर, यवतमाळ, पुसद, उमरखेड, हिंगोली या सर्वच ठिकाणी आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत पडताना पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली, यवतमाळ यांचाही या. मित्रांनो, या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण हवामानासंदर्भात संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या गावाचे व शहराचे नाव कमेंट करून कळवा, म्हणजे त्या ठिकाणचा अंदाजही देण्यात येईल. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर तुमची कमेंट आमच्यापर्यंत पोहोचत नाही, म्हणून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला एक लाईक देखील नक्कीच करा. मित्रांनो, आज सकाळपासूनच अनेक ठिकाणी ढगाळ वातावरणासह मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे दुपारनंतर आणि उद्या देखील अनेक ठिकाणी आपल्याला या पावसाची हजेरी लागताना पाहायला मिळणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात पावसाचे आणि गारपिटीचे जिल्हे. मराठवाड्याचा विचार करायचा झाला तर लातूर, बीड, धाराशिव, परभणी, नांदेड, हिंगोली, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या सर्वच जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर विजांच्या कडकडाटासह पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे पुढील 4 ते 5 दिवस अनेक ठिकाणी भाग बदलत हा पाऊस पडू शकतो असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्याचप्रमाणे अहिल्यानगर, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, कराड या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दुपारनंतर, रात्री, मध्यरात्री तसेच पुढील 4 ते 5 दिवस भाग बदलत पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण कोकणपट्टी, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर, ठाणे, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, वडूज, विटा, मनमाड, नाशिक, पाचोरा, सिल्लोड, जळगाव, खामगाव या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी गारपिटीचा इशाराही देण्यात आला आहे. मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करून नक्कीच पोहोचवा, जेणेकरून माहिती अभावी किंवा अंदाजाअभावी आपल्या शेतकरी बांधवांचे नुकसान होणार नाही. त्याचप्रमाणे अहिल्यानगर, गोंदिया, नागपूर, यवतमाळ, पुसद, उमरखेड, हिंगोली या सर्वच ठिकाणी आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा